गेल्या काही दिवसांपासून हिंगोली मतदारसंघ मोठ्या चर्चेत आहे. इथे शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत होणार आहे. अर्थात शिंदे गट आणि ठाकरे गट यांचे उमेदवार मैदानात असणार आहे. पण उमेदवारी जाहीर करून ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे यांनी हिंगोलीतला उमेदवार बदलून दिला, त्यानंतर अनेक चर्चांना उधाण आलं. आता इथली निवडणूक काय होईल, कशी होईल आणि अशा परिस्थितीमध्ये ठाकरे गटाचा उमेदवार यात प्रबळ ठरू शकतो का, अशी चर्चा सुरू आहे. एकंदरीतच हा विषय पाहिला तर ठाकरे गटाचे म्हणजेच महाविकास आघाडीचे नागेश पाटील आष्टीकर हे कुठेतरी सरस ठरतात. त्यांच्या विजयाचा मार्ग सोपा दिसतोय अशीही चर्चा आहे. आता यामागे मुख्य तीन कारणं असू शकतात. यामधले पहिले कारण म्हणजे खासदार बदलण्याची परंपरा. हिंगोली मतदारसंघाची निर्मिती एकोणावीसशे सत्याहत्तर मध्ये झाली. त्यानंतर सुरुवातीला काही वर्षे काँग्रेसचं या ठिकाणी वर्चस्व असल्याचं पाहायला मिळालं. काँग्रेसचे उत्तम राठोड हे सलग तीन टर्म हिंगोली मतदारसंघाचे खासदार होते. पण नव्वदच्या दशकात शिवसेनेने या मतदारसंघांमध्ये जम बसवल्याचं दिसून आलं. एकोणावीसशे एक्क्याण्णव आणि शहाण्णव मध्ये विलास गुंडेवार आणि शिवाजी माने असे शिवसेनेचे दोन खासदार इथून निवडून आले. पण त्यानंतर मात्र या मतदारसंघातून प्रत्येक वेळी खासदार बदलत असल्याचा ट्रेंड पाहायला मिळाला. एका निवडणुकीत काँग्रेस आणि एका निवडणुकीत शिवसेना अशा प्रकारे मतदारांनी या ठिकाणी खासदारांची निवड केल्याचं पाहायला मिळालं. दोन हजार चौदा मध्ये भाजप आणि मोदींची प्रचंड लाट असूनही काँग्रेसला तारणारे जे महाराष्ट्रातले मोजके मतदारसंघ होते त्यापैकी एक होता हिंगोली मतदारसंघ. राहुल गांधींचे निकटवर्तीय दिवंगत राजीव सातव यांनी मोदी लाटेतही इथे काँग्रेसला विजय मिळवून दिला होता. त्यामुळे विद्यमान खासदाराला पराभूत करण्याचा ट्रेंड या मतदारसंघामध्ये जवळपास गेल्या आठ निवडणुकांमध्ये पाहायला मिळाला आहे. सूर्यकांत पाटील, शिवाजी माने हे दोन वेळा खासदार बनले, पण सलग दोन वेळा ते खासदार राहू शकले नाहीत. दुसरं कारण म्हणजे मतांची आकडेवारी. दोन हजार चौदा मध्ये हिंगोलीतून शिवसेनेचे तेव्हाचे खासदार सुभाष वानखेडे यांना राजीव सातव यांनी अवघ्या काही हजारांच्या फरकानं पराभूत केलं होतं. त्यामुळे दोन हजार एकोणीस मध्ये वानखेडे यांनी पुन्हा उमेदवारीसाठी दावा केला होता. पण शिवसेनेनं सुभाष वानखेडे यांना उमेदवारी न देता हेमंत पाटील यांना उमेदवारी जाहीर केली. त्यामुळे वानखेडे यांनी बंडखोरी करत काँग्रेसकडून निवडणूक लढवली होती. या निवडणुकीमध्ये शिवसेनेचे हेमंत पाटील यांनी सुभाष वानखेडे यांचा जवळपास अडीच लाखांपेक्षाही जास्त मताधिक्यानं पराभव करत विजय मिळवला होता. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत हेमंत पाटील यांना पाच लाख शहाऐंशी हजार तीनशे बारा मते मिळाली होती. सुभाषराव बापूराव वानखेडे यांना तीन लाख आठ हजार चारशे छप्पन्न मते मिळाली होती. तर वंचित बहुजन आघाडीच्या मोहन फत्तूसिंग राठोड यांना एक लाख चौऱ्याहत्तर हजार एक्कावन्न मते मिळाली होती. म्हणजेच आजचा विचार केला तर शिवसेनेत गट पडल्याने पाच लाख शहाऐंशी हजार तीनशे बारा मतातील अर्धी मतं विभागली जाणार आहे. कदाचित ठाकरे यांच्या बदलत्या सहानुभूतीमुळे अर्ध्यापेक्षा जास्त मतं आघाडीकडे येऊ शकतात. त्यात काँग्रेसची सोबत असल्याने तीन लाखापर्यंत ती मतं मिळू शकतात अशी चर्चा आहे. बाकी शरद पवार यांच्या सहानुभूतीचाही फायदा होऊ शकतो. म्हणजेच आकड्यांच्या गणितात आष्टीकर सरस ठरू शकतात. त्यानंतरच तिसरं कारण म्हणजे महायुतीतली बंडखोरी.
भाजपचे लोकसभा प्रभारी रामदास पाटील सुमठाणकर, आध्यात्मिक आघाडीचे योगी श्याम भारती महाराज आणि भाजप नेते शिवाजीराव जाधव या तीन नेत्यांनी हिंगोली लोकसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवारी दाखल केली आहे. विशेष म्हणजे महायुती शिंदे गटाचे नेते बाबूराव कदम यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. अशात भाजप नेत्यांनी केलेल्या बंडखोरीमुळे महायुतीची चिंता वाढली आहे. जर भारतीय जनता पक्ष ही बंडखोरी थांबवण्यात यशस्वी नाही झाले तर मोठ्या प्रमाणात मतांची विभागणी होऊन महायुतीला फटका बसू शकतो. आता एकंदरीत हे कारण पाहता इथल्या राजकीय समीकरणाबाबत आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.